नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एकेकाळी ठाणे जिल्ह्याच्या राजकीय परिघात नेमक्या ज्या चुका प्रामुख्यानं अनुक्रमे शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंच्या हातून घडल्या, नेमकी तीच चूक आज त्या नगर जिल्ह्याच्या बाबतीत, नगर जिल्ह्याच्या राजकीय परिस्थितीच्या बाबतीमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाचे पक्षश्रेष्ठी करतायत. बावनकुळे यांचं प्रदेशाध्यक्ष म्हणून अक्षम्य दुर्लक्ष होत आहे असं मला वारंवार वाटायला लागलं आहे. एकेकाळी याच ठाणे जिल्ह्यामध्ये आधी शिवसेनेचा बोलबाला होता, बाळासाहेबांची, आनंद दिघे यांची मोठी पकड होती, पण आपापसात तिथे भांडणं लागली, भांडणं लावल्या गेली आणि अख्खे ठाणे जिल्ह्यातली शिवसेना दुभंगली. त्यानंतर त्यात मोठी फाटाफूट झाली आणि शिंदे कसे बाहेर पडले ते तुम्हाला माहिती आहे. नेमकं तेच राष्ट्रवादीच्या बाबतीत घडलं. म्हणजे एकेकाळी वसंत डावखरे, जितेंद्र आव्हाड, गणेश नाईक पद्धतीचे अतिशय बलशाली, ताकदवान, प्रतिभावान, लोकमान्य नेते शरद पवारांकडे होते, पण तेथेही नेमकं तेच घडलं, त्यांच्यात फाटाफूट झाली आणि आज तर शिवसेना बरी, पण राष्ट्रवादीची ठाणे जिल्ह्यातली अवस्था अत्यंत बिकट आहे. शरद पवारांचं तिथे त्या पूर्वीसारखं महत्त्व राहिलेलं नाही. मित्रांनो, शेजारी अत्यंत उफाडी अशी तरुणी थेट पदर ढाळून उभी आहे आणि तिच्या शेजारी असलेल्या तरुणानं मान फिरवून रामरक्षा म्हणायला सुरुवात करावी किंवा जोरजोरानं मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी, त्या पद्धतीनं मला असं वाटतं फडणवीस या दिवसामध्ये त्या नगर जिल्ह्याच्या बाबतीत भूमिका घेऊ लागले आहेत. अतिशय पूरक असं वातावरण. आता देखील 5-5 आमदार भारतीय जनता पक्षाकडे आहेत. नाही म्हणायला बाळासाहेब थोरातांसारखे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंधारामध्ये याच फडणवीसांना हळूच मिठीत घेतात किंवा त्यांचा भाचा सत्यजित तांबे फडणवीसांना अगदी उघड डोळा मारून मोकळा होतो. इतरही सारेच फडणवीसांच्या बाजूला आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. म्हणजे तिकडे आमदार स्नेहलता कोल्हे असतील, त्यांचे ताकदवान राजकीय ताकदवान पती विपिन कोल्हे किंवा मुलगा विवेक किंवा सुजय आणि बाळासाहेब विखे पाटील, बाळासाहेब मुरकुटे, त्यानंतर आमदार राम शिंदे, त्यानंतर बबनराव पाचपुते, आमदार शिवाजीराव कर्डिले, मोनिका राजळे, थोडक्यात काय तर 5-5 आमदार आणि एक से एक ताकदवान प्रतिभावान असे नेते या दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्या नगर जिल्ह्यामध्ये वर्चस्व गाजवत आहेत, नगर जिल्हा दणाणून सोडत आहेत. पण त्यांची आपापसातली भांडणं मात्र विकोपाला गेली आहेत. या भांडणांमुळे ते एकमेकांच्या राजकीय जीवावर उठले आहेत. त्यांना एकमेकांचा खात्मा करायचा आहे, त्या दृष्टीनं त्यांनी सुरुवात केली आहे. म्हणूनच या साऱ्यांना फडणवीसांनी 2-3 दिवस कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी एकत्र घेऊन बसावं, त्यांच्यात विचारमंथन आणि एकोपा घडवून आणावा. जर हे लगेचच घडलं नाही तर शरद पवार नेहमीप्रमाणे सावज हेरून आहेत, ते टपून बसले आहेत. त्यांनी एखाद्या शिकाऱ्यासारखा बारीक डोळा करून त्या भारतीय जनता पक्षावर बंदूक रोखलेली आहे. मित्रांनो, शरद पवारांना जर बाजूला सारायचं असेल, त्यांना तिथे घुसू द्यायचं नसेल तर मोठ्या शिताफीनं युक्तीनं फडणवीसांनी या नगर जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षात लागलेल्या भांडणांना कुठेतरी लगाम घातला पाहिजे. स्वतः प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी त्या जिल्ह्यात जाऊन मुक्काम केला पाहिजे. हा जिल्हा पिंजून काढला पाहिजे, अन्यथा भारतीय जनता पक्षाचे दिवस फिरले आहेत असं म्हणण्याची वेळ अगदी लवकर येईल, किंबहुना ती सुरुवात झालेली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात तब्बल 6 जिल्हे आहेत आणि या 6 जिल्ह्यांमधून म्हणजे शिक्षक पार पडलेल्या शिक्षक मतदारसंघातून विवेक कोल्हे म्हणजे स्नेहलता आणि विपिन यांचे चिरंजीव उभे होते. फार थोड्या फरकानं ते पराभूत झाले. त्यांची निवडणूक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मदतीला ते विखे पाटील अशी होती. केवळ 15 दिवस आधी विवेक कोल्हेंनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि निवडणूक लढवली. थोड्या फरकानं ते पराभूत झाले, त्याला पराभव म्हणता येणार नाही. थोडक्यात काय, तर 5 आमदार, त्यानंतर विवेक कोल्हे पद्धतीचे तरुण तडफदार लोकमान्य नेते, त्याच तोडीचे सुजय विखे पाटील आणि इतरही मान्यवर. अतिशय भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं नगर जिल्हा अतिशय ताकदवान आहे. पण हे सारे आपापसात भिडले असल्यानं, म्हणजे विखे पाटलांनी त्या विवेक कोल्हेंना पराभूत केलं किंवा इतरांना संपवलं, राम शिंदेंचं महत्त्व कमी केलं, म्हणून आम्ही अगदी ठरवून सुजय विखे पाटलांचा त्या लोकसभेला पराभव केला. विखे पाटलांच्या विरोधकांचा, पक्षातल्याच विरोधकांचा हा युक्तिवाद तसा मूर्खपणाचा आहे. आपल्याच कुटुंबातल्या लोकांना संपवायचं आणि शेखी मिरवायची, त्याला राजकारण म्हणत नाही. आणि भारतीय जनता पक्षामध्ये तर या पद्धतीचं राजकारण कधीही खेळलं जात नाही. दुर्दैवानं ते या नगर जिल्ह्यामध्ये घडतं आहे. आपापसातले हेवे दावे, शरद पवारांना तिथे फारसं लक्ष घालण्याची गरज नाही. या पद्धतीची जर भांडणं आपापसात सुरू राहिली तर तिकडे भारतीय जनता पक्षात आपोआप फूट होईल आणि ते एकतर काँग्रेसमध्ये जातील किंवा शरद पवारांना त्या स्नेहलता कोल्हे पद्धतीनं येऊन मिळतील, भेटतील, चर्चा करतील, अगदी जाहीर प्रवेश करतील. हे घडता नक्कीच कामा नये. नगर जिल्ह्यात कोण आमदार आहेत आणि कोण निवडून येतील, कोण पराभूत होतील, त्यावर तुम्हाला त्या गुगलवर अगदी सहज माहिती मिळेल. पण मला ते नेमकं तुमच्यासमोर सांगायचं नाही. अस्वस्थता येते की भारतीय जनता पक्षाची त्या जिल्ह्यातली पकड ढिली होते आहे. म्हणजे कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काळे आणि कोल्हे एकमेकांचे परंपरागत शत्रू, त्यांच्यात राजकीय वैमनस्य तोडीस तोड. म्हणजे मागल्या विधानसभेला स्नेहलता कोल्हे केवळ 800 मतांनी पराभूत झाल्या. तिथे त्यांच्या विरोधात आशुतोष अशोक काळे निवडून आले, शंकरराव काळेंचे नातू. आता काय झालंय की आशुतोष हे नेमके अजितदादा गटाचे, त्यामुळे स्वाभाविकच येत्या विधानसभेत ती जागा आशुतोष यांच्या पदरात पडेल. म्हणून अगदी सहज निवडून येणाऱ्या किंबहुना त्या दृष्टीनं ज्यांनी तयारी केली त्या स्नेहलता कोल्हे अस्वस्थ आहेत. त्यांचं पोरगं फक्त 33 वर्षाचं, पण त्याची नाशिक नगर जिल्ह्यात आणि स्वतःच्या या कोपरगाव मतदारसंघात प्रचंड पकड आहे. त्याची ताकद मोठी आहे, तो उत्साही आहे. त्यामुळे कोल्हे कुटुंब या दिवसामध्ये अस्वस्थ आहेत. ते शरद पवारांना भेटून गेले आहेत. पण आशुतोष काळे यांच्या पदरात जर विधानसभा उमेदवारी पडणार असेल, हरकत नाही. फडणवीसांवर या कोल्हे कुटुंबियाचा विशेष लोभ आहे, त्यांची खूप जवळीक आहे. फडणवीसांनी त्यांना घेऊन बसावं, वेगळ्या पद्धतीनं सत्तेत त्यांना कसं घेता येईल, कसं स्थान मिळेल त्यावर त्यांना शब्द द्यावा. 100% कोल्हे कुटुंबीय भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार नाही. पण जर त्यांच्याकडे दुर्लक्ष होणार असेल आणि केवळ आशुतोष काळे यांनाच डोक्यावर घेऊन बसला जात असेल तर मात्र भारतीय जनता पक्षाचं या जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान होईल. ते घडता कामा नये. शेवटी निर्णय फडणवीस किंवा बावनकुळे यांना घ्यायचा आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.